बोरचकमध्ये शिक्षण, संस्कृती आणि माणुसकीचा संगम, आदिवासी जीवन विकास मंडळाचा प्रेरणादायी उपक्रम. आपण पाहत आहात परिवर्तन 24 न्यूज. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यातील बोरचक गावात शिक्षण आणि सामाजिक बांधिलकीचं अनोखं उदाहरण घडले आहे. जीवन विकास माध्यमिक विद्यालय बोरचक येथे पार पडलेला पारितोषिक वितरण सोहळा आणि पालक मेळावा ठरला संवेदनशीलतेचा उत्सव. आदिवासी जीवन विकास मंडळ संचालित या शाळेत दिनांक 3 फेब्रुवारी रोजी उत्साहात पार पडलेल्या कार्यक्रमाला उपशिक्षणाधिकारी वंदना वळवी, सरपंच राहुल नाईक, तंटामुक्ती अध्यक्ष राजू वळवी आणि सामाजिक कार्यकर्ते हरीश नाईक यांची प्रमुख उपस्थिती लाभली. आदिवासी परंपरेनुसार ढोल नृत्याच्या गजरात मान्यवरांचं स्वागत करण्यात आलं. विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या नृत्यामुळे संपूर्ण परिसर आनंदात न्हावून निघाला. शैक्षणिक, क्रीडा आणि विविध उपक्रमात उत्तम कामगिरी करणाऱ्या विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आलं. पण कार्यक्रमाची खरी ओळख ठरला माणुसकीचा सन्मान. ज्यांच्या डोक्यावर आई वडिलांचं छत्र नाही अशा विद्यार्थ्यांना चादर वाटप करून सर्वांनी डोळ्यातूनच माणुसकीची भावना व्यक्त केली. हीच खरी शिक्षणाची दिशा, मनाला स्पर्श करणारी. मुख्याध्यापक BT Patil यांनी पालकांना मुलांच्या शिक्षणात सहभागी होण्याचं आवाहन केलं, तर उपशिक्षणाधिकारी माननीय वंदना वळवी यांनी विद्यार्थ्यांना संदेश दिला. शिस्त, सातत्य आणि परिश्रम हेच यशाचं खऱ्या अर्थानं गमक आहे. या कार्यक्रमामुळं शाळा, पालक आणि विद्यार्थी यांच्यातील नातं अधिक दृढ झालं. शिक्षण, संस्कृती आणि सामाजिक जबाबदारी या तिन्ही मूल्यांचा सुंदर संगम बोरचकच्या भूमीत पाहायला मिळाला.
तो प्रयत्न करत असतो. विद्यार्थ्यांच्या खेळाच्या विकासासाठी वेगवेगळ्या स्पर्धा या ठिकाणी घेतल्या जातात आणि या वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये पारितोषिक वितरण समारंभ या ठिकाणी कार्यक्रम आज या ठिकाणी संपन्न होतो आहे. आमच्या या परिसराचा विद्यार्थी या ठिकाणी समृद्ध व्हावा, शिकावा, पुढे जावा, वर्षभर त्या ठिकाणी वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये त्या ठिकाणी त्याच्यामध्ये आम्ही आयोजन त्या ठिकाणी करत असतो आणि त्यातूनच आजच्या या कार्यक्रमाचं नियोजन आणि आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अंतर्गत विविध प्रकारची इथं पारितोषिक आपल्याला वितरित केली जाणार आहेत. रोटरी क्लबचं कार्य हे महान आहे. विविध प्रकारचे सामाजिक उपक्रम असे त्यांनी हाती घेतलेले आहेत. त्यातीलच हा आजचा जो ब्लँकेट वाटपाचा कार्यक्रम आहे, तसेच स्वेटर वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी त्यांनी आयोजित केलेला आहे. आणि तुमच्या शाळेतील जे सहशिक्षक असतील, मुख्याध्यापक आहेत किंवा ह्या संस्थेचे जे पदाधिकारी आहेत यांचं योगदान या ठिकाणी अत्यंत चांगल्या प्रकारे दिसून आलेलं आहे. सर्वांच्या समन्वयातून आज या ठिकाणी आपल्याला हे पारितोषिक तसेच हे उपहार आज या ठिकाणी दिले जाणार आहेत. सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. संस्थेचा पट 10वीपर्यंत शाळा आहेत. बाळांनो, आता 10वीच्या परीक्षा आहेत, जोरदार तयारी करायची आणि छान प्रकारे अजून आपल्याकडं अवधी आहे तरी भरपूर प्रमाणात अभ्यास करून आपला रिझल्ट 100% कसा लागेल बोरचक हायस्कूलचा, यासाठी सर्वांनी प्रयत्न करायचे. स्टाफने सुद्धा त्यांना जिथं अडचणी येतील विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी त्यांना मदत करा आणि सर्वांनी मिळून संस्थेचं नाव लौकिक उंचावण्यासाठी आपण प्रयत्न करूया. कोणतीही मदत लागेल शैक्षणिक तर आम्ही जरूर शिक्षण विभाग आपल्यासाठी तत्पर आहे सदैव. आज हा या ठिकाणी कार्यक्रम घेतलेला आहे, सर्वांचं यथोचित इथं स्वागत झालेलं आहे आणि थोडासा आम्हाला उशीर झाला काही अपरिहार्य कारणामुळं, त्याच्यामुळे दिलगिरी व्यक्त करते आणि या ठिकाणी सर्वांना शुभेच्छा देते. संस्थेचा पण यश म्हणजे उत्तरोत्तर प्रगती व्हावी अशा अपेक्षा व्यक्त करते आणि मग माझे दोन शब्द थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.